नमस्कार, Shree swami samarth. 30 जून ते 10 जुलैपर्यंत आपल्याला श्री गुरुचरित्रामधील हे दोन अध्याय न चुकता दररोज आपल्याला पठण करायचं आहे. बघा, तुमचे आयुष्य बदलून जाईल. चला तर बघूया. ज्या घरात दररोज गुरुचरित्राचा हा अध्याय वाचला जातो त्या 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 घरात कशाचीच कमी पडणार नाही. आपल्याला काहीही कामात अडचण येत असेल तर तुम्हाला काही बाहेरची बाधा होत असेल किंवा नोकरी मिळत नसेल, असं काही आपल्या घराच्या अडचणी असू शकतात. मुलामुलींचे लग्न न होणं, कुणाचे व्यापार न चालणं, असे आपले काहीही अडचण असू दे, दत्त महाराजांची कृपा, स्वामी महाराजांची कृपा, कुठल्याही काम सफल होतातच. तुमचे जेही काम असू दे ते सफल होतातच. गुरु हे स्ट्रॉंग असला तर आपले कुठलेही कामं होतात. म्हणून गुरुसेवा करायची. दररोज जरी वाचन केला तर खूप छान आहे. म्हणजे तुम्ही दररोज जरी हे वर्षभर जरी तुम्ही हे दोन अध्याय वाचन केला तर खूप छान आहे. जर तुम्हाला नाही जमत, काही अडचणी जरी असतील तर आपल्याला काय करायचं आहे, 30 जून ते 10 जुलैपर्यंत आपल्याला गुरुचरित्रामधले हे दोन अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. तसं करायचे आहे. दररोज जरी वाचला तरी खूप छान आहे असं आहे. पण आपले काही कामामुळं आपल्याला नाही झालं तरी आपण फक्त गुरुवारी जरी आता म्हणजे आपल्याला हे 10 दिवस जरी तुम्ही गुरुचरित्रातले हे दोन अध्याय पठण केला की तर आपल्याला दररोज आजपासून थोडं माझं व्हिडिओ टाकायला उशीर झालं, तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकतात. हा गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय आवर्जून वाचावा. तुम्ही संध्याकाळी जरी फ्रेश होऊन हातपाय धुवून महाराजांसमोर महाराजांची फोटो असो किंवा दत्त महाराजांची फोटो असो, त्यांच्यासमोर अगरबत्ती दिवा लावून तुम्ही जरी हे 14वा आणि 18वा दररोज आवर्जून वाचावा. तुम्हाला जर संकल्प करायचे असेल तर करावा किंवा नाही संकल्प करायचं तर फक्त महाराजांना म्हणायचे, मला फक्त महाराज माझ्याकडून सेवा करून घ्यायची आहे. ज्यांचे गुरु खराब असेल त्यांचे कामे होत नाही. त्यांनी 14वा अध्याय दररोज वाचावा. 14वा अध्याय वाचावा. त्यांच्या घरात मांसाहार चालत नाही. म्हणजे हे आपल्याला गुरुचरित्राचा अध्याय किंवा स्वामी समर्थ सारामृत हे काही करत असेल तर आपल्याला मांसाहार चालणार नाही. हे 10 दिवस करायचे आहेत आपल्याला महाराजांची सेवा. मांसाहार चालत नाही. तरी पण जरी घरी जर चालत नसेल तर त्यांना खाऊ द्या. जर तुम्ही पण खात असाल तर तुम्ही खाऊ नका. म्हणजे ज्यांनी खायचं आहे त्यांनी खाऊ दे, तुम्ही खायचं नाही. म्हणजे ज्यांनी पठण करणार आहेत त्यांनी तुम्ही खायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करत त्या दिवशी आपण काय करायचं, पटकन उठून स्वच्छ आंघोळ करून संकल्प घेऊन आपल्याला हे काय करायचे, अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. तुम्ही खाऊ नका. जर तुम्हाला सुतक आली तर हे चालणार नाही. हे 4 दिवस आपले लेडीजचे प्रॉब्लेम आलं तर तेवढं नाही चालणार तुम्हाला, सोडून तुम्ही हे परत नंतर करू शकतो. 4 दिवस म्हणजे 10 तारखेनंतरही तुम्ही करू शकतात.
14वा आणि 18वा अध्याय दररोज वाचल्याने तुमच्या घरात दत्तांचा वास असेल व स्वामी महाराजांचा आशीर्वाद असेल, जी जी स्वामी महाराजांचा आशीर्वाद असेल. तसंच तेथे तुम्हाला पाठीशी उभे असलेले दिसतील. स्वामी महाराज, दत्त महाराज हे आपले गुरु कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी उभे असलेले दिसतात. बघा तुम्ही 14वा अध्याय आणि 18वा अध्याय दररोज तुमच्या घरात पठण करून बघा, तुमच्या जीवनात काय काय चमत्कार घडतील बघा करून. तसेच गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय वाचल्याने सर्व संकटे दूर होतात आणि अडचणीपासून मार्ग निघते. असे मानले जाते की 18वा अध्याय वाचल्याने घरात सकारात्मकता वातावरण निर्माण होते आणि सर्व हे मनोकामना पूर्ण होतात. आपले काही मनोकामना असले तरी पूर्ण. तसंच 14वा अध्याय अडचणीतून मार्ग दाखवतात. या अध्यायातून गुरु नरसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायंदेव यांना एक भयानक परिस्थितीतून बाहेर काढले होते. त्यामुळे कोणताही मार्ग नसताना अडचणीतून बाहेर पडण्यासाठी हा 14वा अध्याय वाचला जातो. तसंच मनशांतीसाठी हा अध्याय वाचल्याने मनाला शांती आणि आनंद मिळते असे मानले जाते. तसंच आपल्या घरात जर नकारात्मकता वातावरण असल्यास हा अध्याय वाचल्याने सकारात्मकता येतो असेही मानले जाते. तसेच तुमचे काही निवारण असो किंवा समस्या असो, जसे की लग्न, मी म्हणल्यासारखं नकारात्मक वातावरण असल्यास हा अध्याय वाचल्याने सकारात्मकता येतो असे मानले जाते. तसं समस्यावर निवारण, लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य इत्यादीमधील समस्यांचा हा अध्याय वाचणे फायदेशीर मानले जाते. तसंच 18वा अध्याय मनोकामना पूर्ण करण्यासाठी या अध्यायाचे पठण केल्याने सर्व मनोकामना हे पूर्ण होते असे मानले जाते. तसंच घरात आपल्या आनंदी आणि समृद्धी, घरात समजा आनंद, सुखसमृद्धी, चैतन्य, समृद्धी येण्यासाठी हा अध्याय वाचला जातो. तसंच तुमच्या घरात जर पितृदोष असतील तर त्या निवारणासाठी सुद्धा पितृदोष आणि वास्तुदोष दूर करण्यासाठी हा अध्याय वाचणे फायदेशीर मानले जातो. जर तुमच्या घरात नकारात्मकता ऊर्जा असल्यास ती दूर करण्यासाठी हा अध्यायसुद्धा वाचला जातो. गुरुचरित्रातील या दोन्ही अध्याय म्हणजे 14वा अध्याय आणि 18वा अध्याय वाचल्याने अनेक प्रकारे लाभ होतो. अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, मनशांतीसाठी, तसंच घरात सकारात्मकता निर्माण करण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे अध्याय वाचले जातात.